शेतकरी, कल्पक शेतकरी, देशाच्या निर्यातीमध्ये, कृषी मालाच्या निर्यातीमध्ये सर्वाधिक जर का या देशामध्ये जर काय प्रथम क्रमांकाचा जिल्हा कुठला असेल तो माझा नाशिक जिल्हा आहे. त्याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र शंकाचं काही कारण नाही. आणि मग दादा त्या शेतकऱ्यांच्यासाठी साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत वीस पंपाची थकबाकी तुम्ही माफ केलीत, पण पुढचे पाच वर्ष आजच तुम्ही वादा केलात आणि एकच वादा अजित दादा या तुमच्या घोषणेप्रमाणे महाराष्ट्रातला तमाम कष्टकरी शेतकरी विश्वास घेऊन आहे की पुढची पाच वर्ष आम्हाला मोफत वीज अजित दादांच्याकडनं मिळेल, हा विश्वास सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. टीका टिप्पणी झाली की फक्त भगिनींच्यासाठी केले, भावांच्यासाठी काय केलंय? माझ्या तमाम शेतकरी बांधवांच्यासाठी हा क्रांतिकारी निर्णय, बळीराजासाठी तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यामध्ये आला. किमान आधारभूत किमतीच्या बाबतीमध्ये सुद्धा धोरण त्या ठिकाणी घेतलं गेलं आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा पाच हजार रुपये प्रति हेक्टर मदत देण्याची सुद्धा भूमिका त्या ठिकाणी घेण्यामध्ये आली. अशा पैच्या वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी होत आहेत. या सगळ्या योजना भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्याकडे त्या ठिकाणी पोहोच होतील आणि या पोहोच होणाऱ्या योजना ताई तुम्ही काळजी करू नका. निवेदक ताईंना मी सांगतोय, निवेदक ताईंना, निवेदक ताईंना.